हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या सोमवार बारा मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. काव्या आणि पार्थ दोघे गाडीमधून जात असतात. काव्या पार्थला विचारते, तुम्ही एवढे शांत का आहात? लग्नानंतर पहिल्यांदाच मी तुम्हाला एवढं शांत बघते, काहीतरी बोला. पण पार्थ काव्याशी काहीच बोलत नाही. त्यानंतर हे दोघे क्लासजवळ पोहोचतात, परंतु पार्थ काव्याच्या क्लासजवळ गाडी थांबवतच नाही. काव्या म्हणते, अहो माझा क्लाससुद्धा आलाय, तुम्ही गाडी का नाही थांबवताय, कुठे नेताय मला? तर पार्थ हा क्लासच्या थोडं पुढे गेल्यावर बेंचजवळ गाडी थांबवतो आणि त्यानंतर हे दोघेही गाडीच्या खाली उतरतात. पार्थ काहीच न बोलता या बेंचवर जाऊन बसतो. तेव्हा काव्याला शंका येते की नक्कीच पार्थला आपण या बेंचवर बसतो हे समजलं असेल. काव्या या बेंचवर जाऊन बसते आणि विचारते, आता तरी सांगाल का काय झालंय? तर पार्थ तिला सगळं सत्य सांगतो की तुम्ही माझ्याशी खोटं बोललात ना, मी वसू आत्याशी भांडण केलं, त्या जेव्हा मला म्हणाल्या की तुझी बायको कोठे जाते तुला माहीत नाहीये, तेव्हा मी त्यांच्याशी भांडलो की मला माहिती आहे माझी काव्या कधीही मला खोटं बोलणार नाही, माझा विश्वासघात करणार नाही. त्या क्लासमध्ये येतात, शिकतात. एक मित्र म्हणून तुमचं कलेक्टर व्हायचं स्वप्न पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला, त्यासाठी वसू आत्याशी भांडलो आणि तुम्ही माझा विश्वासघात केला. तुम्ही क्लासमध्ये जात नाही, दिवसभर येथे बसून राहतात, त्यामुळेच मी तुमच्यावर चिडलोय. हे सगळं ऐकून काव्याला जबर धक्काच बसतो. आता काय उत्तर द्यावं पार्थला हाच प्रश्न तिला पडतो. तेव्हा रात्री विक्रम काका काय म्हणाले हे तिला आठवतं की इगो बाजूला ठेवून तुझ्या मित्राला सॉरी म्हण आणि त्याचा रुसवा घालव. तेव्हा पार्थ मात्र काव्यावर चिडलेला असतो आणि म्हणतो, खरंच तुम्ही मला फसवलंय, तुम्ही माझा विश्वासघात केलाय, माझ्याशी खोटं बोललात. काव्या विचारते, पण तुम्हाला कसं समजलं मी या बेंचवर येऊन बसते? पार्थ तिला सगळं सांगतो की काल तुमचा मोबाईल माझ्या केबिनमध्ये राहिला होता, तो द्यायला मी येथे आलो, तेव्हा तुमची मैत्रीण अनिशा मला भेटली, तिने मला सांगितलं की तुम्ही क्लासमध्ये आहात. तेव्हाच मला शंका आली होती की ती खोटं बोलते, परंतु मी काही बोललो नाही, कारण आपले मित्रमैत्रीण आपल्या चुकांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करतात. त्यांना वाटतं की ते आपल्याला वाचवताय, पण हीच त्यांची मोठी चूक असते. तुमची मैत्रीण गेल्यानंतर मी येथेच थांबलो, तुम्हाला कॉल केला, तेव्हा मला दिसलं की तुम्ही या बेंचवर बसले आहात आणि तुम्ही सुद्धा मला खोटं सांगितलं की तुम्ही क्लासमध्ये आहात आणि प्रोफेसर आले आहेत, त्यामुळेच मी दुखावलो गेलोय. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. तर इकडे नंदिनी ही मिथुनला कॉल करून ब्रेड आणायला सांगते. मानिनी ही ऐकते आणि म्हणते, तू मिथुनला काम सांगितलंय का? मग आता तुझं काम झालंच म्हणून समज. नंदिनी विचारते, असं का बोलताय? तर मानिनी सांगते, मिथुनचं काही खरं नाहीये, दिवसभर शब्द कोडवी खोडवत असतात ते, त्यामुळेच त्यांची शब्दांची चांगली जंबल होते. एकदा मी त्यांना साखर आणायला सांगितली तर मीठ घेऊन आले, एकदा मी त्यांना घरातील धूप आणायला सांगितलं तर ते वेगळीच गोष्ट घेऊन आले. आता तू जे सांगितलंय ते आणलं तर बरं होईल, नाहीतर तुझं काम काही होणार नाही.
हे ऐकून नंदिनी हसू लागते. न मानिनी ही नंदिनीला म्हणते, मला हे काही आवडलेलं नाहीये, घरातील सगळी कामं तूच करते, आज तुमची वन मंथ ॲनिव्हर्सरी आहे, हे फक्त तुझ्या लक्षात आहे आणि सगळी तयारी तू करतेस, जीवाला हे लक्षात सुद्धा नाहीये. तेवढ्यात जीवा तेथे येतो आणि विचारतो, माझ्या काय लक्षात नाहीये? आता जीवाला काय सांगायचं हाच प्रश्न या दोघींना पडतो. तर इकडे काव्या ही पार्थला म्हणते, पहिली गोष्ट तर तुम्ही लक्षात ठेवा, जरी तुम्ही मला मैत्रीण मानत असाल तरीसुद्धा मी तुम्हाला मित्र मानलेला नाहीये, तो अधिकार तुम्हाला दिलेला नाहीये आणि मला जेव्हा वाटेल तेव्हा मी करेल ना अभ्यास, मी काव्य आहे, मला जेव्हा वाटतं तेव्हाच मी करते, मी खूप मनाने अभ्यास करेल, परंतु आता मला अभ्यास करण्याची इच्छा नाहीये आणि जेव्हा मी तुम्हाला मित्र मानेल ना तेव्हा मी तुम्हाला सगळे अधिकार देईल, मी तुमचं ऐकेल, तुम्हाला माझ्यावर अधिकार गाजू देईल, त्याचबरोबर एका लहान मुलीसारखी तुमच्याबरोबर वागेल. हे सगळं ऐकून पार्थला खूप आनंद होतो. पार्थ विचारतो, खरंच का? काव्या म्हणते, हो खरंच. आणि त्यानंतर पार्थ हा बालीचाळे करू लागतो. काव्या म्हणते, हे मला तुमचं नाही आवडत, तुम्ही पार्थ देशमुख आहात ना, टॉप थर्टी आर्किटेक्ट्सपैकी एक, तसंच वागा, असं नका वागू. पार्थ हा लगेच शांत होतो, परंतु काव्या ही आपले एक दिवस मित्र मानणार हा विचार करून मात्र तो खूप खुश होतो. काव्यासुद्धा स्माईल करू लागते. पार्थ म्हणतो, तुम्ही अशा स्माईल करताना खूप छान दिसता, नाहीतर नेहमी फुसकारलेल्या मांजरीसारख्या असता नख काढून. तर काव्या चिडून म्हणते, तुम्ही सुद्धा काही कमी नाही आहात, देशमुखांचा बोका आहात बोका. पार्थ हसू लागतो. हे दोघे खूप खुश असतात. मागे जे बॅकग्राऊंड म्युझिक सुरू असतं त्यामुळे हा सीन खूपच सुंदर झालाय. तर इकडे जीवा हा विचारतो, मी नेमकं काय विसरलोय? मानिनी म्हणते, नंदिनीला उशीर होतोय ना कामावर जायला, तिला सोडू नये. पण जीवा सांगतो, माझा शर्ट खूप भिजलाय. मानिनी त्याला समजावून सांगते, आता तू तिला सोडायला जाशील, परत येशील तोपर्यंत तुझा शर्ट वाळेल, तिला सोडायला जा. परंतु जीवा यासाठी काही तयार होत नाही आणि म्हणतो, मी काय विसरलोय हे आता मला सांग. परंतु मानिनी त्याला काहीच सांगत नाही. तर इकडे काव्या आणि पार्थ यांचं बोलणं सुरूच असतं. पार्थ हा काव्याला सांगतो, आईंनी तुम्हाला मस्त दोन केक आणायला सांगितलेत ना. न तेव्हा काव्या विचारते, पण दोन केक कशाला सांगितलेत? पार्थ म्हणतो, कदाचित आईला पाहायचं असेल की घरचा केक आणि बाहेरचा केक यामध्ये काय फरक असतो. काव्या चिडून म्हणते, काही पण सांगाल का आणि मला वेड्यात काढाल, त्याची काहीच गरज नाहीये. तर पार्थ म्हणतो, आज संध्याकाळी मी तुम्हाला घ्यायला येईल. काव्या म्हणते, त्याची काही गरज नाहीये, आज सकाळी मी तुमच्या गाडीत आले म्हणून तुमचं विमान हवेत उडू द्यायची गरज नाहीये, मी माझी माझी येईल. पण पार्थ म्हणतो, नको, तुमच्याकडे केकच्या दोन पिशव्या असतील ना, मग तुम्ही रिक्षा पाहणार, रिक्षात येणार, तुम्हाला त्रास होईल, त्यापेक्षा मीच तुम्हाला घ्यायला येतो. असं म्हणून पार्थ तेथून जाऊ लागतो. तो खूप खुश असतो की काव्या आणि त्याच्यामध्ये हळूहळू मैत्री होते, हळूहळू संवाद तयार होतोय.
त्याच वेळेस तो त्याचा मोबाईल पाहतो आणि लगेचच काव्याकडे परत येतो. काव्या विचारते, आता काय झालं? तर पार्थ सांगतो, मला C C T V footage मिळालंय, त्या दिवशी तुमच्यावर जो हल्ला झाला होता ना त्या माणसाचं. या माणसाचा फोटो पाहून काव्या आणि पार्थ या दोघांनाही मोठा धक्का बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पार्थ हा काव्याला सांगणार की हा माणूस खूप डेंजरस आहे, आधी तुमच्यावर हल्ला झाला, यानंतर माझ्यावर, शिवावर किंवा नंदिनीवर सुद्धा हल्ला होऊ शकतो आणि पुढच्या वेळेस हा माणूस वेश बदलून सुद्धा येऊ शकतो. आणि पार्थची ही शंका खरी होणार, कारण नंदिनी ही जेव्हा घराबाहेर शॉपिंगसाठी गेलेली असेल ती घरी परत येत असताना हा माणूस वेश बदलून रिक्षा ड्रायव्हर बनणार आणि नंदिनीला घेऊन जाणार. मग आता नंदिनीचा जीव धोक्यात आहे का? हा रिक्षा ड्रायव्हर नंदिनीला कोठे घेऊन जाईल? तो नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न तर करणार नाही ना? कारण आपल्याला माहिती आहे हा तोच माणूस आहे ज्याने गावात नंदिनीला किडनॅप केलं होतं, ज्यामुळे नंदिनी आणि पार्थचं लग्न नाही होऊ शकलं आणि काव्याला पार्थबरोबर लग्न करावं लागलं, नंदिनीला जीवाबरोबर लग्न करावं लागलं. घरात तो नंदिनीचा जीव घेण्यासाठीच आला होता. नंदिनी माझी नाही तर कोणाची नाही असे त्याचे विचार आहेत, पण त्याला चुकून काव्या दिसली आणि त्याने काव्यावरच हल्ला केला. परंतु आता त्याला नंदिनी भेटलीये, नंदिनी ही एकटीच आहे. मग आता हा मुलगा नंदिनीचा जीव घेऊ शकेल का? नंदिनीला सगळे वाचू शकतील का? हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या सोमवार बारा मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. काव्या आणि पार्थ दोघे गाडीमधून जात असतात. काव्या पार्थला विचारते, तुम्ही एवढे शांत का आहात? lagnanantar पहिल्यांदाच मी तुम्हाला एवढं शांत बघते, काहीतरी बोला. पण पार्थ काव्याशी काहीच बोलत नाही. त्यानंतर हे दोघे क्लासजवळ पोहोचतात, परंतु पार्थ काव्याच्या क्लासजवळ गाडी थांबवतच नाही. काव्या म्हणते, अहो माझा क्लाससुद्धा आलाय, तुम्ही गाडी का नाही थांबवताय, कुठे नेताय मला? तर पार्थ हा क्लासच्या थोडं पुढे गेल्यावर बेंचजवळ गाडी थांबवतो आणि त्यानंतर हे दोघेही गाडीच्या खाली उतरतात. पार्थ काहीच न बोलता या बेंचवर जाऊन बसतो. तेव्हा काव्याला शंका येते की नक्कीच पार्थला आपण या बेंचवर बसतो हे समजलं असेल. काव्या या बेंचवर जाऊन बसते आणि विचारते, आता तरी सांगाल का काय झालंय? तर पार्थ तिला सगळं सत्य सांगतो की तुम्ही माझ्याशी खोटं बोललात ना, मी वसू आत्याशी भांडण केलं, त्या जेव्हा मला म्हणाल्या की तुझी बायको कोठे जाते तुला माहीत नाहीये, तेव्हा मी त्यांच्याशी भांडलो की मला माहितीये माझी काव्या कधीही मला खोटं बोलणार नाही, माझा विश्वासघात करणार नाही. त्या क्लासमध्ये येतात, शिकतात. एक मित्र म्हणून तुमचं कलेक्टर व्हायचं स्वप्न पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला, त्यासाठी वसू आत्याशी भांडलो आणि तुम्ही माझा विश्वासघात केला. तुम्ही क्लासमध्ये जात नाही, दिवसभर येथे बसून राहतात, त्यामुळेच मी तुमच्यावर चिडलोय.
हे सगळं ऐकून काव्याला जबर धक्काच बसतो. आता काय उत्तर द्यावं पार्थला हाच प्रश्न तिला पडतो. तेव्हा रात्री विक्रम काका काय म्हणाले हे तिला आठवतं की इगो बाजूला ठेवून तुझ्या मित्राला सॉरी म्हण आणि त्याचा रुसवा घालव. तेव्हा पार्थ मात्र काव्यावर चिडलेला असतो आणि म्हणतो, खरंच तुम्ही मला फसवलंय, तुम्ही माझा विश्वासघात केलाय, माझ्याशी खोटं बोललात. काव्या विचारते, पण तुम्हाला कसं समजलं मी या बेंचवर येऊन बसते? पार्थ तिला सगळं सांगतो की काल तुमचा मोबाईल माझ्या केबिनमध्ये राहिला होता, तो द्यायला मी येथे आलो, तेव्हा तुमची मैत्रीण अनिशा मला भेटली, तिने मला सांगितलं की तुम्ही क्लासमध्ये आहात. तेव्हाच मला शंका आली होती की ती खोटं बोलते, परंतु मी काही बोललो नाही, कारण आपले मित्रमैत्रीण आपल्या चुकांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करतात. त्यांना वाटतं की ते आपल्याला वाचवताय, पण हीच त्यांची मोठी चूक असते. तुमची मैत्रीण गेल्यानंतर मी येथेच थांबलो, तुम्हाला कॉल केला, तेव्हा मला दिसलं की तुम्ही या बेंचवर बसले आहात आणि तुम्ही सुद्धा मला खोटं सांगितलं की तुम्ही क्लासमध्ये आहात आणि प्रोफेसर आले आहेत, त्यामुळेच मी दुखावलो गेलोय. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. तर इकडे नंदिनी ही मिथुनला कॉल करून ब्रेड आणायला सांगते. मानिनी ही ऐकते आणि म्हणते, तू मिथुनला काम सांगितलंय का? मग आता तुझं काम झालंच म्हणून समज. नंदिनी विचारते, असं का बोलताय? तर मानिनी सांगते, मिथुनचं काही खरं नाहीये, दिवसभर शब्द कोडवी खोडवत असतात ते, त्यामुळेच त्यांची शब्दांची चांगली जंबल होते. एकदा मी त्यांना साखर आणायला सांगितली तर मीठ घेऊन आले, एकदा मी त्यांना घरातील धूप आणायला सांगितलं तर ते वेगळीच गोष्ट घेऊन आले. आता तू जे सांगितलंय ते आणलं तर बरं होईल, नाहीतर तुझं काम काही होणार नाही. हे ऐकून नंदिनी हसू लागते. न मानिनी ही नंदिनीला म्हणते, मला हे काही आवडलेलं नाहीये, घरातील सगळी कामं तूच करते, आज तुमची वन मंथ ॲनिव्हर्सरी आहे, हे फक्त तुझ्या लक्षात आहे आणि सगळी तयारी तू करतेस, जीवाला हे लक्षात सुद्धा नाहीये. तेवढ्यात जीवा तेथे येतो आणि विचारतो, माझ्या काय लक्षात नाहीये? आता जीवाला काय सांगायचं हाच प्रश्न या दोघींना पडतो. तर इकडे काव्या ही पार्थला म्हणते, पहिली गोष्ट तर तुम्ही लक्षात ठेवा, जरी तुम्ही मला मैत्रीण मानत असाल तरीसुद्धा मी तुम्हाला मित्र मानलेला नाहीये, तो अधिकार तुम्हाला दिलेला नाहीये आणि मला जेव्हा वाटेल तेव्हा मी करेल ना अभ्यास, मी काव्य आहे, मला जेव्हा वाटतं तेव्हाच मी करते, मी खूप मनाने अभ्यास करेल, परंतु आता मला अभ्यास करण्याची इच्छा नाहीये आणि जेव्हा मी तुम्हाला मित्र मानेल ना तेव्हा मी तुम्हाला सगळे अधिकार देईल, मी तुमचं ऐकेल, तुम्हाला माझ्यावर अधिकार गाजू देईल, त्याचबरोबर एका लहान मुलीसारखी तुमच्याबरोबर वागेल. हे सगळं ऐकून पार्थला खूप आनंद होतो. पार्थ विचारतो, खरंच का? काव्या म्हणते, हो खरंच. आणि त्यानंतर पार्थ हा बालीचाळे करू लागतो. काव्या म्हणते, हे मला तुमचं नाही आवडत, तुम्ही पार्थ देशमुख आहात ना, टॉप थर्टी आर्किटेक्ट्सपैकी एक, तसंच वागा, असं नका वागू.
पार्थ हा लगेच शांत होतो, परंतु काव्या ही आपले एक दिवस मित्र मानणार हा विचार करून मात्र तो खूप खुश होतो. काव्यासुद्धा स्माईल करू लागते. पार्थ म्हणतो, तुम्ही अशा स्माईल करताना खूप छान दिसता, नाहीतर नेहमी फुसकारलेल्या मांजरीसारख्या असता नख काढून. तर काव्या चिडून म्हणते, तुम्ही सुद्धा काही कमी नाही आहात, देशमुखांचा बोका आहात बोका. पार्थ हसू लागतो. हे दोघे खूप खुश असतात. मागे जे बॅकग्राऊंड म्युझिक सुरू असतं त्यामुळे हा सीन खूपच सुंदर झालाय. तर इकडे जीवा हा विचारतो, मी नेमकं काय विसरलोय? मानिनी म्हणते, नंदिनीला उशीर होतोय ना कामावर जायला, तिला सोडू नये. पण जीवा सांगतो, माझा शर्ट खूप भिजलाय. मानिनी त्याला समजावून सांगते, आता तू तिला सोडायला जाशील, परत येशील तोपर्यंत तुझा शर्ट वाळेल, तिला सोडायला जा. परंतु जीवा यासाठी काही तयार होत नाही आणि म्हणतो, मी काय विसरलोय हे आता मला सांग. परंतु मानिनी त्याला काहीच सांगत नाही. तर इकडे काव्या आणि पार्थ यांचं बोलणं सुरूच असतं. पार्थ हा काव्याला सांगतो, आईंनी तुम्हाला मस्त दोन केक आणायला सांगितलेत ना. न तेव्हा काव्या विचारते, पण दोन केक कशाला सांगितलेत? पार्थ म्हणतो, कदाचित आईला पाहायचं असेल की घरचा केक आणि बाहेरचा केक यामध्ये काय फरक असतो. काव्या चिडून म्हणते, काही पण सांगाल का आणि मला वेड्यात काढाल, त्याची काहीच गरज नाहीये. तर पार्थ म्हणतो, आज संध्याकाळी मी तुम्हाला घ्यायला येईल. काव्या म्हणते, त्याची काही गरज नाहीये, आज सकाळी मी तुमच्या गाडीत आले म्हणून तुमचं विमान हवेत उडू द्यायची गरज नाहीये, मी माझी माझी येईल. पण पार्थ म्हणतो, नको, तुमच्याकडे केकच्या दोन पिशव्या असतील ना, मग तुम्ही रिक्षा पाहणार, रिक्षात येणार, तुम्हाला त्रास होईल, त्यापेक्षा मीच तुम्हाला घ्यायला येतो. असं म्हणून पार्थ तेथून जाऊ लागतो. तो खूप खुश असतो की काव्या आणि त्याच्यामध्ये हळूहळू मैत्री होते, हळूहळू संवाद तयार होतोय. त्याच वेळेस तो त्याचा मोबाईल पाहतो आणि लगेचच काव्याकडे परत येतो. काव्या विचारते, आता काय झालं? तर पार्थ सांगतो, मला C C T V footage मिळालंय, त्या दिवशी तुमच्यावर जो हल्ला झाला होता ना त्या माणसाचं. या माणसाचा फोटो पाहून काव्या आणि पार्थ या दोघांनाही मोठा धक्का बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पार्थ हा काव्याला सांगणार की हा माणूस खूप डेंजरस आहे, आधी तुमच्यावर हल्ला झाला, यानंतर माझ्यावर, शिवावर किंवा नंदिनीवर सुद्धा हल्ला होऊ शकतो आणि पुढच्या वेळेस हा माणूस वेश बदलून सुद्धा येऊ शकतो आणि पार्थची ही शंका खरी होणार, कारण नंदिनी ही जेव्हा घराबाहेर शॉपिंगसाठी गेलेली असेल ती घरी परत येत असताना हा माणूस वेश बदलून रिक्षा ड्रायव्हर बनणार आणि नंदिनीला घेऊन जाणार. मग आता नंदिनीचा जीव धोक्यात आहे का? हा रिक्षा ड्रायव्हर नंदिनीला कोठे घेऊन जाईल? तो नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न तर करणार नाही ना? कारण आपल्याला माहिती आहे हा तोच माणूस आहे ज्याने गावात नंदिनीला किडनॅप केलं होतं, ज्यामुळे नंदिनी आणि पार्थचं लग्न नाही होऊ शकलं आणि काव्याला पार्थबरोबर लग्न करावं लागलं, नंदिनीला जीवाबरोबर लग्न करावं लागलं.
घरात तो नंदिनीचा जीव घेण्यासाठीच आला होता. नंदिनी माझी नाही तर कोणाची नाही असे त्याचे विचार आहेत. पण त्याला चुकून काव्या दिसली आणि त्याने काव्यावरच हल्ला केला. परंतु आता त्याला नंदिनी भेटलीये. नंदिनी ही एकटीच आहे. मग आता हा मुलगा नंदिनीचा जीव घेऊ शकेल का? नंदिनीला सगळे वाचू शकतील का? हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या सोमवार बारा मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. काव्या आणि पार्थ दोघे गाडीमधून जात असतात. काव्या पार्थला विचारते, तुम्ही एवढे शांत का आहात? लग्नानंतर पहिल्यांदाच मी तुम्हाला एवढं शांत बघते, काहीतरी बोला. पण पार्थ काव्याशी काहीच बोलत नाही. त्यानंतर हे दोघे क्लासजवळ पोहोचतात, परंतु पार्थ काव्याच्या क्लासजवळ गाडी थांबवतच नाही. काव्या म्हणते, अहो माझा क्लाससुद्धा आलाय, तुम्ही गाडी का नाही थांबवताय, कुठे नेताय मला? तर पार्थ हा क्लासच्या थोडं पुढे गेल्यावर बेंचजवळ गाडी थांबवतो आणि त्यानंतर हे दोघेही गाडीच्या खाली उतरतात. पार्थ काहीच न बोलता या बेंचवर जाऊन बसतो. तेव्हा काव्याला शंका येते की नक्कीच पार्थला आपण या बेंचवर बसतो हे समजलं असेल. काव्या या बेंचवर जाऊन बसते आणि विचारते, आता तरी सांगाल का काय झालंय? तर पार्थ तिला सगळं सत्य सांगतो की तुम्ही माझ्याशी खोटं बोललात ना, मी वसू आत्याशी भांडण केलं, त्या जेव्हा मला म्हणाल्या की तुझी बायको कोठे जाते तुला माहीत नाहीये, तेव्हा मी त्यांच्याशी भांडलो की मला माहितीये माझी काव्या कधीही मला खोटं बोलणार नाही, माझा विश्वासघात करणार नाही. त्या क्लासमध्ये येतात, शिकतात. एक मित्र म्हणून तुमचं कलेक्टर व्हायचं स्वप्न पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला, त्यासाठी वसू आत्याशी भांडलो आणि तुम्ही माझा विश्वासघात केला. तुम्ही क्लासमध्ये जात नाही, दिवसभर येथे बसून राहतात, त्यामुळेच मी तुमच्यावर चिडलोय. हे सगळं ऐकून काव्याला जबर धक्काच बसतो. आता काय उत्तर द्यावं पार्थला हाच प्रश्न तिला पडतो. तेव्हा रात्री विक्रम काका काय म्हणाले हे तिला आठवतं की इगो बाजूला ठेवून तुझ्या मित्राला सॉरी म्हण आणि त्याचा रुसवा घालव. तेव्हा पार्थ मात्र काव्यावर चिडलेला असतो आणि म्हणतो, खरंच तुम्ही मला फसवलंय, तुम्ही माझा विश्वासघात केलाय, माझ्याशी खोटं बोललात. काव्या विचारते, पण तुम्हाला कसं समजलं मी या बेंचवर येऊन बसते? पार्थ तिला सगळं सांगतो की काल तुमचा मोबाईल माझ्या केबिनमध्ये राहिला होता, तो द्यायला मी येथे आलो, तेव्हा तुमची मैत्रीण अनिशा मला भेटली, तिने मला सांगितलं की तुम्ही क्लासमध्ये आहात. तेव्हाच मला शंका आली होती की ती खोटं बोलते, परंतु मी काही बोललो नाही, कारण आपले मित्रमैत्रीण आपल्या चुकांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करतात. त्यांना वाटतं की ते आपल्याला वाचवताय, पण हीच त्यांची मोठी चूक असते. तुमची मैत्रीण गेल्यानंतर मी येथेच थांबलो, तुम्हाला कॉल केला, तेव्हा मला दिसलं की तुम्ही या बेंचवर बसले आहात आणि तुम्ही सुद्धा मला खोटं सांगितलं की तुम्ही क्लासमध्ये आहात आणि प्रोफेसर आले आहेत, त्यामुळेच मी दुखावलो गेलोय. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. तर इकडे नंदिनी ही मिथुनला कॉल करून ब्रेड आणायला सांगते. मानिनी ही ऐकते आणि म्हणते, तू मिथुनला काम सांगितलंय का? मग आता तुझं काम झालंच म्हणून समज. नंदिनी विचारते, असं का बोलताय? तर मानिनी सांगते, मिथुनचं काही खरं नाहीये, दिवसभर शब्द कोडवी खोडवत असतात ते, त्यामुळेच त्यांची शब्दांची चांगली जंबल होते. एकदा मी त्यांना साखर आणायला सांगितली तर मीठ घेऊन आले, एकदा मी त्यांना घरातील धूप आणायला सांगितलं तर ते वेगळीच गोष्ट घेऊन आले. आता तू जे सांगितलंय ते आणलं तर बरं होईल, नाहीतर तुझं काम काही होणार नाही. हे ऐकून नंदिनी हसू लागते. न मानिनी ही नंदिनीला म्हणते, मला हे काही आवडलेलं नाहीये, घरातील सगळी कामं तूच करते, आज तुमची वन मंथ ॲनिव्हर्सरी आहे, हे फक्त तुझ्या लक्षात आहे आणि सगळी तयारी तू करतेस, जीवाला हे लक्षात सुद्धा नाहीये. तेवढ्यात जीवा तेथे येतो आणि विचारतो, माझ्या काय लक्षात नाहीये? आता जीवाला काय सांगायचं हाच प्रश्न या दोघींना पडतो. तर इकडे काव्या ही पार्थला म्हणते, पहिली गोष्ट तर तुम्ही लक्षात ठेवा, जरी तुम्ही मला मैत्रीण मानत असाल तरीसुद्धा मी तुम्हाला मित्र मानलेला नाहीये, तो अधिकार तुम्हाला दिलेला नाहीये आणि मला जेव्हा वाटेल तेव्हा मी करेल ना अभ्यास, मी काव्या आहे, मला जेव्हा वाटतं तेव्हाच मी करते, मी खूप मनाने अभ्यास करेल, परंतु आता मला अभ्यास करण्याची इच्छा नाहीये आणि जेव्हा मी तुम्हाला मित्र मानेल ना तेव्हा मी तुम्हाला सगळे अधिकार देईल, मी तुमचं ऐकेल, तुम्हाला माझ्यावर अधिकार गाजू देईल, त्याचबरोबर एका लहान मुलीसारखी तुमच्याबरोबर वागेल. हे सगळं ऐकून पार्थला खूप आनंद होतो. पार्थ विचारतो, खरंच का? काव्या म्हणते, हो खरंच. आणि त्यानंतर पार्थ हा बालीचाळे करू लागतो. काव्या म्हणते, हे मला तुमचं नाही आवडत, तुम्ही पार्थ देशमुख आहात ना, टॉप थर्टी आर्किटेक्ट्सपैकी एक, तसंच वागा, असं नका वागू. पार्थ हा लगेच शांत होतो, परंतु काव्या ही आपले एक दिवस मित्र मानणार हा विचार करून मात्र तो खूप खुश होतो. काव्यासुद्धा स्माईल करू लागते. पार्थ म्हणतो, तुम्ही अशा स्माईल करताना खूप छान दिसता, नाहीतर नेहमी फुसकारलेल्या मांजरीसारख्या असता नख काढून. तर काव्या चिडून म्हणते, तुम्ही सुद्धा काही कमी नाही आहात, देशमुखांचा बोका आहात बोका. पार्थ हसू लागतो. हे दोघे खूप खुश असतात. मागे जे बॅकग्राऊंड म्युझिक सुरू असतं त्यामुळे हा सीन खूपच सुंदर झालाय. तर इकडे जीवा हा विचारतो, मी नेमकं काय विसरलोय? मानिनी म्हणते, नंदिनीला उशीर होतोय ना कामावर जायला, तिला सोडू नये. पण जीवा सांगतो, माझा शर्ट खूप भिजलाय. मानिनी त्याला समजावून सांगते, आता तू तिला सोडायला जाशील, परत येशील तोपर्यंत तुझा शर्ट वाळेल, तिला सोडायला जा. परंतु जीवा यासाठी काही तयार होत नाही आणि म्हणतो, मी काय विसरलोय हे आता मला सांग. परंतु मानिनी त्याला काहीच सांगत नाही. तर इकडे काव्या आणि पार्थ यांचं बोलणं सुरूच असतं. पार्थ हा काव्याला सांगतो, आईंनी तुम्हाला मस्त दोन केक आणायला सांगितलेत ना.
न तेव्हा काव्या विचारते, पण दोन केक कशाला सांगितलेत? पार्थ म्हणतो, कदाचित आईला पाहायचं असेल की घरचा केक आणि बाहेरचा केक यामध्ये काय फरक असतो. काव्या चिडून म्हणते, काही पण सांगाल का आणि मला वेड्यात काढाल, त्याची काहीच गरज नाहीये. तर पार्थ म्हणतो, आज संध्याकाळी मी तुम्हाला घ्यायला येईल. काव्या म्हणते, त्याची काही गरज नाहीये, आज सकाळी मी तुमच्या गाडीत आले म्हणून तुमचं विमान हवेत उडू द्यायची गरज नाहीये, मी माझी माझी येईल. पण पार्थ म्हणतो, नको, तुमच्याकडे केकच्या दोन पिशव्या असतील ना, मग तुम्ही रिक्षा पाहणार, रिक्षात येणार, तुम्हाला त्रास होईल, त्यापेक्षा मीच तुम्हाला घ्यायला येतो. असं म्हणून पार्थ तेथून जाऊ लागतो. तो खूप खुश असतो की काव्या आणि त्याच्यामध्ये हळूहळू मैत्री होते, हळूहळू संवाद तयार होतोय. त्याच वेळेस तो त्याचा मोबाईल पाहतो आणि लगेचच काव्याकडे परत येतो. काव्या विचारते, आता काय झालं? तर पार्थ सांगतो, मला C C T V footage मिळालंय, त्या दिवशी तुमच्यावर जो हल्ला झाला होता ना त्या माणसाचं. या माणसाचा फोटो पाहून काव्या आणि पार्थ या दोघांनाही मोठा धक्का बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पार्थ हा काव्याला सांगणार की हा माणूस खूप डेंजरस आहे, आधी तुमच्यावर हल्ला झाला, यानंतर माझ्यावर, शिवावर किंवा नंदिनीवर सुद्धा हल्ला होऊ शकतो आणि पुढच्या वेळेस हा माणूस वेश बदलून सुद्धा येऊ शकतो आणि पार्थची ही शंका खरी होणार, कारण नंदिनी ही जेव्हा घराबाहेर शॉपिंगसाठी गेलेली असेल ती घरी परत येत असताना हा माणूस वेश बदलून रिक्षा ड्रायव्हर बनणार आणि नंदिनीला घेऊन जाणार. मग आता नंदिनीचा जीव धोक्यात आहे का? हा रिक्षा ड्रायव्हर नंदिनीला कोठे घेऊन जाईल? तो नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न तर करणार नाही ना? कारण आपल्याला माहिती आहे हा तोच माणूस आहे ज्याने गावात नंदिनीला किडनॅप केलं होतं, ज्यामुळे नंदिनी आणि पार्थचं लग्न नाही होऊ शकलं आणि काव्याला पार्थबरोबर लग्न करावं लागलं, नंदिनीला जीवाबरोबर लग्न करावं लागलं. घरात तो नंदिनीचा जीव घेण्यासाठीच आला होता. नंदिनी माझी नाही तर कोणाची नाही असे त्याचे विचार आहेत, पण त्याला चुकून काव्या दिसली आणि त्याने काव्यावरच हल्ला केला. परंतु आता त्याला नंदिनी भेटलीये, नंदिनी ही एकटीच आहे. मग आता हा मुलगा नंदिनीचा जीव घेऊ शकेल का? नंदिनीला सगळे वाचू शकतील का? हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.